नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहितच आहे आपला विषय एकच असतो पण सर्वात जबरदस्त असतो. मी Rakesh Bhagat आणि तुम्ही बघत आहात बिंधास्त बोल. आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण 4 जानेवारीला होणाऱ्या मैदानाविषयी बोलणार आहे. 4 जानेवारीला ओपनचं महाराष्ट्र केसरीचं सर्वात मोठं मैदान होणार आहे. सर्वात मोठं मी तुम्हाला असं का म्हटलं, कारण या गावामध्ये म्हटलं तर वर्षातनं एकच मैदान होतं. असं एकाच फाटीवर 2 2 3 3 4 4 10 10 वर्षभर मैदान होत नाहीत. अख्ख्या वर्षात एकच मैदान होत, ते पण त्यांच्या गावच्या देवाच्या यात्रेनिमित्त. वाघदेव महाराज 90वी पुण्यतिथी निमित्त हे मैदान आता भरवलं जाणार आहे. 4 तारखेला जबरदस्त असं मैदान आहे. सातारा जिल्ह्यात कोरेगाव तालुक्यामध्ये वाठार स्टेशन इथं हे मैदान आहे आणि मंदिराच्या शेजारीच फाटी आहे मित्रांनो. फाटी पण एवढी अतिउत्तम आहे. 600 फूट अंतरावर बॅरिकेड आहेत, दोन्ही साईडला 600-600 फूट आहेत, म्हणजे टोटल 1200 फूट बॅरिकेड आहे. आणि एका टायमिंगला नाही म्हटलं तर 10 गट खाली पळायला जाऊ शकतात, एवढी तिथं जागा सुद्धा आहे आणि चांगली मैदानाची जागा आहे. आणि तिथं असं नंदी धावून आल्यानंतर निकाल रेषेच्या पुढे जर म्हटलं तर कोणतीही आपत्कालीन दुर्घटना होण्यासारखी जागाच नाही. सगळी सपाटीची जागा आहे आणि एकदम अतिउत्तम मैदान आहे. तर मंडळी, ह्या मैदानामध्ये कोणकोणते रतीन महारथी येणार आहेत? सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगतो, ह्या मैदानामध्ये आपल्या बकासूरचा तर टॉपचाच पायरा होणार आहे. कारण देव बकासूरला भरपूर जण काहीही बोलतात, त्यामुळं आता बकासूरचा पायरा तर एकदम टॉपचाच होणार आहे. त्यानंतर मला असं सुद्धा कळतंय की राहुलभाई पाटील यांचा mathur सुद्धा त्या मैदानामध्ये हाजरी लावणार आहे. मग mathur बी हाजरी लावणार आहे, बकासूरची पण हाजरी लागणारच आहे. पण सगळ्यात महत्वाचा विषय मला आता असं कानावर आलंय की विठ्ठल नाना त्यांची नवी खरेदी घेऊन तेजाला बी घेऊन त्या मैदानात येणार आहेत. म्हणजे हे मैदान एवढं जबरदस्त असं रीतीनं पार पडणार आहे आणि एवढे टॉपचे नंदी सर्व येणार आहेत. मैदान बघायला तर खूप सुंदर वाटत. सर्जा देखील या मैदानामध्ये येणार आहे. त्यामुळे मैदान एवढं टॉपचं विषयच गंभीर होणार आहे मैदानाचा.
मित्रांनो, मैदान नक्की लाईव्ह बघा, कारण हे मैदान खरंच एकदम टॉपचं. जेवढे तुम्ही आतापर्यंत मैदान बघत आलाय त्याहून तुम्हाला हे मैदान चांगलं वाटेल. मला बी हे मैदान 4 तारीख कधी येते असं झालं आणि मी स्वतः मैदानावरती जाणार सुद्धा आहे, कारण ह्या मैदानामध्ये विषय असा आहे, असं म्हणतात पुसेगावचं कसं एवढं टॉपचं मैदान आहे, तसंच हे सुद्धा मैदान आहे की वर्षातून एकदाच हे मैदान घेतलं जातं, ते पण देवाच्या यात्रेनिमित्त, नाहीतर मैदान भरवत नाहीत. आणि ह्या मैदानामध्ये जर आटी तटीचा जर सामना झाला आणि आटी तटीचा जर निकाल आला तर मात्र बैलगाडा संघटनेला हा निकाल द्यावा लागणार आहे. आणि ह्या मैदानावरती झेंडा पंत म्हणून काम करणार आपले धनवडे बाबू, त्यामुळं पट्टीवर पायाचा विषय येत नाही, हा सोड हातात असतो, ही तर तुम्हाला माहितच आहे. मैदान खूप सुंदर होणार आहे आणि फी फक्त 1000 रुपये आहे, त्यामुळं जास्तीत जास्त गाडा मालकांनी आपल्या गाड्या नोंदवा असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि एकदम सुंदर मैदान होणार आहे आणि आपला देव बकासुर देखील ह्या मैदानात आपली हाजरी लावणार आहे आणि टॉपचाच पायरा घेऊन येणार आहे. मग हा मैदानाचा गुलाल आपला देव बकासुर नेतोय का mathur नेतोय का सर्जा नेतोय, बघू कोणाच्या नशिबी हा मान आहे का नवीनच चेहरा आपल्या समोर येतोय हे सुद्धा आपल्याला कळल. मित्रांनो, आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. धन्यवाद.